नमस्कार मंडळी नवराष्ट्र आणि प्रथा घर घरचा शेफ या विशेष सिरीजमध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष कार्यक्रमात या विशेष सिरीज मध्ये मा मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मंडळी शाळा चालू झालेल्या आहेत मुलांचे बॅग डबे वॉटर बॉटल अभ्यास या सगळ्यांची यादी आपण रोज बनवतो आणि तरीही इतकं करूनही रात्री झोपताना एक प्रश्न पडत असेल तो म्हणजे उद्या डब्याला द्यायचं काय बरोबर ना तर तुमच्या ह्याच प्रश्नाचं उत्तर सहज आणि सोप्प करण्यासाठी नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रथमच घेऊन आली आहे एक सुंदर उपक्रम म्हणजेच एक सुंदर सिरीज ज्याचं नाव आहे घरचा शेफ आता मंडळी तुम्ही मला विचाराल की घरचा शेफ म्हणजे नेमकं काय तर आपल्या प्रत्येकाच्या घरात कुटुंबात एक अशी व्यक्ती असते जी आपल्या खाण्यापिण्याची आपल्या आरोग्याची काळजी घेते आपल्या पारंपरिक पद्धतीची चव जपते आणि आपल्या जिभेचे सोचले सुद्धा सांभाळते आणि आपल्याला देते एक स्वाद एक घरचा सुंदर स्वाद जसं की प्रथा आटा जपतो पारंपरिक चव देतो गुणवत्तेची हमी आणि आरोग्याचा विश्वास तसंच तुमच्या माझ्यासारख्या कुटुंबातल्या व्यक्तींना आपण भेट देणार आहोत कुटुंबाला भेटणार आहोत त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि घरच्या शेफ कडून एक नवीन पण झटपट अशी रेसिपी शिकणार आहोत आज आपल्या घरचा शेफ या भागाचा पहिला, भागा पहिला भाग आहे आणि ह्या सिरीजचा पहिला भाग आपण जिथे ज्या कुटुंबाला भेटणार आहोत त्यांचं वास्तव्य आहे तुम्हा सर्वांचा आपल्या लाडका बाप्पा म्हणजेच लालबागचा राजा तर मी आली आहे लालबागचा राजा या भागामध्ये आणि ओंकार सदन मध्ये आपलं कुटुंब आहे त्या कुटुंबाला आपण भेट देणार आहोत पण तत्पूर्वी आपण लालबागचा राजाचं इथे पाया पडूया आणि आपल्या पुढच्या श्री गणेश ला सुरुवात करूया फायनली मंडळी पाच माळे चढून मी खणकर कुटुंबाला भेटायला आली आहे तर चला जाऊया छान कुटुंब तुमच्या सोबत परिवार दिसतोय या परिवाराची मला ओळख करून द्या ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत शेजारच्या आहेत कारण मी जेव्हा पदार्थ करते त्या त्यांना त्या नक्कीच साखायला देते म्हणून त्यांना आज मी स्पेशल बोलले बोलवलेलं आहे आणि माझा मुलगा पुण्याला गेल्यामुळे तू आता घरात नाहीये तर ही माझी छोटी मैत्रीण सायेशा आणि हेमा हे, हे, हे वहिनी नमस्कार श्वेता वहिनी नमस्कार नंतर ह्या गायत्री वहिनी ह्या पवार वहिनी आराध्या खरंच मोठं आहे म्हणजे आपलं घरातलं कुटुंब जितकं इम्पॉर्टंट असतं तेवढं शेजार पाजारी कारण चाळीमध्ये ना म्हणजे आपण कुटुंबामध्ये जेव्हा राहतो आणि शेजारी असतात ती वेगळीच मजा असते आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की काकी जसं म्हणाल्या की स्नेहाला तर काकींचं युट्यूब चॅनल आहे आणि त्या रेसिपीज बनवतात तर नक्की तुमच्याकडे येत असतील रेसिपी टेस्ट करायला येतात की फक्त काकीच खातात येतात कसं वाटतं म्हणजे काय कशा बनवतात रेसिपी काय सांगाल काकींबद्दल थोडस काहीतरी लहान मुलांना पण आवडते आणि मुलं आवर्जून सांगतात की मम्मी काकीने बनवलं तर सापल्यालाही बनव बनव चिमणे तुला विचारायचंय मला तू काकींकडे मला काकी बोललेत खास करून तुझ्याबद्दल तुला कुठली रेसिपी अशी एकदम आवडीची रेसिपी काकीनी बनवलेली म्हणजे छान आहे म्हणजे काकी असं नाविन्यपूर्ण बनवतात की ज्याच्यामुळे सगळ्या मुलांना सुद्धा खायची इच्छा होते थँक्यू तुम्ही सगळ्या आज इथे आल्याबद्दल तर आम्ही आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत तुम्ही सगळ्यांनी थांबा त्याच्यानंतर टेस्ट साठी या नमस्कार काकी नमस्कार खूप छान दिसत आहे आणि लालबागचा राजा आणि हा परिसर आणि तिथे हे तुमचं वास्तव्य घर खूपच सुंदर मला तुमच्याबद्दल सांगाल तुमचं नाव तुम्ही काय करता थोडक्यात तुमच्याबद्दल माहिती माझं नाव स्नेहलता खनकर आम्ही लालबागमध्ये राहतो आणि मला असं म्हणजे गाणं गुणगुणायची आवड आहे त्याच्यानंतर रेसिपी करण्याची आवड आहे माझं स्वतःचं चॅनल आहे यूट्यूब आताच मी नवीन नुकतंच चालू केलंय मी म्हणजे जे काही मी घरामध्ये करते ते त्याच्यावर टाकते पण मग ही आवड म्हणजे लहानपणापासूनच होती की कसं म्हणजे तुमचं मूळचं गाव कुठलं मूळच मी पुणे जिल्ह्यात जिल्ह्यातली आहे आणि माझं सासर अहमदनगर पारनेर मग तिकडच्या सुद्धा रेसिपीज आणि पाककला पारंपरिक हो, जे आहे आई, माझ्या आईला जशी आवड आहे ना पाककलेची तशीच मला पण आवड आहे वा म्हणजे तुम्हाला पाककलेची आवड आहे आणि त्यासोबत गाण्याची सुद्धा आवड आहे म्हणजे मंडळी काकी आपल्याला ना एक झटपट आणि पौष्टिक मुलांसाठी अशी रेसिपी दाखवणार आहे की आपण बघणार आहोत थोडं काकी त्या आधी तुमचं एक सुंदर गाणं काही काही नाहीये पण एक थोडस गुनगुण चंद्रमाच्या कळ्यातून गणेश दिसेल का तो गाला हसेल का बाप्पाच्या कानात बाप्पाच्या कानात बिगबाडी छान छान लालबागचा राजा दिसतो माझा किती छान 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 वा वा, वा सुंदर कोण म्हणेल तुम्हाला गाता येत नाही इतक्या सुंदर गाताय तुम्ही आणि खरंच मला सुद्धा मनामध्ये ना असं लहानपणीचे दिवस आठवले तुमचे हे गणपतीचं गाणं ऐकू खूप सुंदर काकी चला वेळ नको घालवूया आणि आपल्या आजच्या oh. रेसिपीला आपल्या आजच्या पदार्थाला सुरुवात करूया तर तो पुन्हा एकदा नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या कार्यक्रमात मंडळी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या आजच्या पदार्थाला सुरुवात करूया काकी आज पहिले तर मला सांगा आपण काय बनवणार आहोत पदार्थाचं नाव काय आहे आज आपण बनवणार आहोत व्रताळ्याचा पराठा आणि तो पण पौष्टिक आहे आणि जो आपण बनवणार आहे तो छान अगदी प्रवासात पण येऊ शकतो मुलांना डब्यावर देऊ शकतो तो खराब होत नाही काय काय लागणार आहे आपल्याला आपल्याला गव्हाचं पीठ मी प्रथाचं घेतलेलं अच्छा म्हणजे हे तुम्ही रेडीमेड पीठ वापर हा प्रथा प्रथा काय सांगाल प्रथाचं पीठ तुम्ही वापर त्याच्यानंतर इथे आपण जे उकडलेले रताळे मी तुम्हाला दाखवलेलं आहे रताळ आहे तर हे सोलून किसून घ्यायचं उकडून दोन तीन शिट्ट्या करायच्या दोन तीन शिट्या करायचे मी इथे किसून ठेवलेलं आहे म्हणजे मंडळी आपल्याला हे रताळे घ्यायचे आणि बारीक नाही जरा हेल्दी रताळे बघायचे बघा कसे हे रताळे हेल्दी आहेत तर हे असे उकडून घ्यायचे दोन तीन शिट्ट्या देऊन मग त्याच्यानंतर त्याचा बारीक किस हा असा बनवायचा पण okay. ते नक्की किसायचं कारण तुम्ही जर डायरेक्ट घेतलं तर कधी कधी याच्या शिरा ज्या असतात ना मधल्या मग ते पराठा छान लाटला जात नाही त्यामुळं किसायचं हे नक्कीच आणि त्याच्यानंतर आपण एकदम गुळ घेतलेला आहे छान पौष्टिक गुळ घेतलेला आहे त्याच्यानंतर दुधाची पावडर घेतलेली आहे तूप घेतलेलं आहे एवढं लागणार नाही पण आपण घेतलेलं आहे ते नंतर खजुराची पावडर आहे आणि वेलची पूड मीठ थोडस आणि आपल्याला दूध लागणार आहे पीठ मळण्यासाठी कमी कमी आणि पौष्टिक असं पोस सगळं साहित्य तुम्ही घेतलेलं आहे तर चला सुरुवात करूया काय करायचं आपल्याला प्रथम प्रथाच हे मस्त गव्हाचं पीठ आहे ते आपण छान याच्यात काढून घेऊया आपल्याला जेवढे पराठे करायचे तेवढं पीठ वाट्या हा दोन वाट्या घ्या हळदी कशी औषधी आहे ना त्यामुळे आपण भर हळद हे काय करायचं आपल्याला दहा मिनिटं मुरून द्यायचं तो तोपर्यंत आपण सारणाची तयारी म्हणजे मंडळी पीठ मुरेसवर आपण आपल्या सारणाकडे तर सारणाला सुरुवात करूया आता मी पहिल्यांदा गॅस चालू करते आता आपण काय करायचं पहिल्यांदा तूप घालायचं दोन तीन चमचे छोटा आहे ना एकदम बारीक चमचा आहे तर तीन चमचे घातले आता काय करायचं आपण हे रताळ घेतलेलं आहे तीन रताळी आपण किसलेली आहेत बारीक मस्त उकडलेली आता ही फक्त तुपामध्ये भाजायला घ्यायची मला विचारायचं ही जी रताळी आहे ती जर का फ्रीज मध्ये ठेवली तर चाल तुम्ही याचं सारण करून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये okay. आणि सकाळी उठून आपले मस्त पराठे लाटायचे आता पण हे रताळी जे खिसलेली आहे त्याचं आपण सुपामध्ये छान आपण भाजून घेणार आहोत कसा रंग म्हणजे काही ह्याचा रंग काही आपण उकडलेले त्यामुळे फक्त जराशी भाजून घ्यायचं आता आपण त्याच्यामध्ये ना आवडीप्रमाणे गुळ घालायचं चवीनुसार साखर किंवा साखर नाही आपण पौष्टिक करणार आहोत त्यामुळे साखर नाही घालायची आपण दुधाची पावडर घालतोय की आपल्याला पाहिजे असेल तर घालायची नाही तर नाही घालायची म्हणजे हे ऑप्शनल आहे आपण वाटेल की आपण खवा घातलाय मग मिल्क पावडर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ऍड करू शकता नाही केली तरीच चालेल म्हणजे मंडळी बघू शकता की आपण हे सारण तयार करतो हे सारण जर का तुम्ही आदल्या रात्री सुद्धा तयार करून छान पॅक म्हणजे चांगल्या डब्यामध्ये पॅक करून फ्रीज मध्ये ठेवलं आणि थोडीशी काय खजुराची पावडर पौष्टिक आहे ना बदाम पावडर खजूर पावडर खजूर पावडर जे तुम्हाला पौष्टिक वाटत ते सगळं आपण टाकू घमघमाट सुटायला लागला जस जसं बनतंय ना सारण म्हणजे वा आणि याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं असतात त्याच्यामुळे हे खूप पौष्टिक असतं बीपी आपलं नॉर्मल ठेवतं त्याच्यानंतर डायबिटीस साठी हे चांगलं आहे आणि पौष्टिक तस म्हणजे सकाळी जरी तुम्ही किती घ्यायची वेळ असेल हे असं सारंग करून ठेवलं पटकन आपण जशी चपाती लाटतो तशी एक चपाती पराठा लाटला आणि तो खाल्ला दूध दूध प्यायला की झालं दिवसभर काय ना लहान मुलांना म्हणजे पौष्टिक पदार्थ त्यांना देणं म्हणजे खूप एक कठीण टास्क हो असतो आईसाठी कारण त्यांना खायला मागत नाही मग हो। त्यावेळेला अशा काही ना काही युक्त्या कराव्या लागतात आता हे झाले आपले तयार आता थंड होऊन द्यायचंय कारण थंड झालं की ते थोडं आणखी घट्ट होईल आणि मग आपण पराठा करायला घेऊया चला हे थंड होऊ देऊया आणि आपण पुढच्या कृतीकडे वळूया आता आपलं सारण तयार झालेलं आहे पीठ सुद्धा रेडी आहे आई ना हे ना खर सांगू मला हे सारण बघून खायची इच्छा होते मी टेस्ट करून बघते तुमच्या पोळ्या करण्याच्या आधी किती म्हणजे कळेल किती एकदम मस्त झालंय मला तर याची गरजच नाही वाटत हे असंच नुसतं शिरा म्हणून सुद्धा आपण खाऊ शकू पण ठीक आहे आपण पराठा शिकणार आहोत पराठा शिकून जाऊया तर आता छान आपण परत पीठ एकदा मळून घेऊया थोडस तुपाचा हात लावूया आणि आपण छोटे छोटे करणार आहे कारण ना मुलांना कसं छोटे छोटे आवडतात बघा मुलांना किती तुमचा विचार करतोय आम्ही एक पेरेंट्स म्हणून की तुम्हाला कसं आवडेल त्या पद्धतीचं काय वेगळं तुमच्यासाठी देता येईल अशा प्रकारे आपल्या रताळ्यापासून पहिला पराठा पराठा लाटून झालेला आहे मस्त लाटलेले आता आपण पराठे करूया तवा गॅसवर तापलाय छान थोडस तूप घालूया ओके okay. खूप म्हणजे कसं तुम्हाला म्हणजे मुलगा तुमचा लहानपणी खात नव्हता म्हणून की कसं काय नाही कसं माहितीये आपण पुरणपोळ्या करतोच पुरणपोळ्यांमध्ये नेहमी डाळ वापरतो जर आपण काहीतरी वेगळं पुरणपोळे करता करता आता छोटा केला बनवून त्याचा पराठा मी तर म्हणेन मंडळी जर का कधी कधी पुरणपोळीचा घाट घालायचा कंटाळा आला असेल ना तुम्हाला तर हा रताळ्याचा घाट सोपा चा चार पाच दिवस छान टिकतात तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकता हो आणि गोड किंवा तिखट तुम्ही दोन्ही पद्धतीचे करू शकता आणि पौष्टिक आहे त्याच्यासोबत सगळ्यांसाठी आणि जसं काकी म्हणाले की दोन तीन दिवस हे राहतो सुद्धा छान म्हणजे काजू म्हणा किंवा बदाम म्हणा तुम्ही बदामना खायला घालायचं असेल ते मस्त किसून सारणामध्ये आपण देऊ शकतो बघा आणि पीठ सुद्धा बघा हे रेडीमेड पीठ असलं तरी पोळी एकदम लुसलुशीत आणि छान फुलका सुंदर बनतोय खूपच छान बघू शकता किती, कि, कि, किती सुंदर असा हा पराठा तयार झालेला आहे मंडळी आता मी खायला बसणार आहे टेस्ट करणार आहे हा सुंदर पराठा आणि हा तुम्ही दुधाबरोबर खा खुपा बरोबर खा कशाबरोबर बरोबर पण खा नुसता खा खूप छान लागतो बघू शकता तुम्ही एकदम छान लुश छोटे छोटे पराठे आणि नक्कीच आपण झटपट होऊ शकतो कारण जर का तुम्ही सारण सकाळी बनवलं किंवा आधी बनवून ठेवलं आणि सकाळी उठल्यावरती लगेच पराठा बनवला तर तुम्ही ऑफिसला घेऊ जाऊ शकता मुलांच्या डब्यात देऊ शकता असे हे सुंदर पराठे आहेत मंडळी आपला छान आजचा पदार्थ तयार झालेला आहे रताळ्यापासून बनवलेले पराठे खूप सुंदर दिसत आहेत आणि बघताय की सगळा कुटुंब परिवार म्हणजे हा मैत्रिणींचा परिवार आपल्या सोबत आलेला आहे आणि आता आपण सगळे जण हे टेस्ट करणार आहे चिमणे आहे ना तुझ्यापासून सुरुवात करूया आपण जसं म्हटलं की लहान मुलांसाठी पौष्टिक असतो छान कसा वाटतोय छान झालेला आहे तर चला मैत्रिणी ताव मारूया ह्याच्यावरती आणि टेस्ट करूया तुम्ही पण घ्या खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांना भेटून आणि ही रेसिपी आपण टेस्ट केली त्याच्यासाठी तुम्ही एवढं सगळं काही छान पदार्थ शिकवला त्याबद्दल खूप मनापासून थँक्यू धन्यवाद आणि मला पण ही रेसिपी अशी रेसिपी रताळ्याची दाखवायला मिळाली त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आव्हान आणि आम्ही सुद्धा असेच अजून अजून रेसिपी दाखवणार आहोत वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येत आहोत तर नक्की आपले नवराष्ट्र आणि प्रथा आटा यांचे हे जे घरचं शेफ हे जे आपले वेगवेगळ्या सिरीज आहे तर नक्की बघत राम प्रथा आटाकडून अरे तुमच्यासाठी हे छान गिफ्ट हॅन धन्यवाद तर असेच भाग नेहमी बघत राहा आम्ही अशा नवनवीन रेसिपी घरचा शेफ या भागात घेऊन येणार आहोत तर आजचा हा भाग आणि आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला सुद्धा आपल्या या घरचा शेफ नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तो कमेंट्स नक्की करा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबर वरती कॉन्टॅक्ट करा भाग हा माइड बी तुमच्या घरी असेल तर अशाच नवीन नवीन भागांसोबत नवीन नवीन रेसिपी आम्ही घेऊन येणार आहोत तर भेटत राहा बघत राहा मस्त राहा स्वस्त राहा आणि खात राहा तोपर्यंत धन्यवाद